अनुदानाच्या निधीची तरतूद झालेली नसणे, यामुळे राज्यातील शिक्षक शिक्षकांमध्ये प्रचंड संताप आणि नाराजी व्यक्त केली जात असणे, वाढीव टप्पा न मिळाल्याने काही शिक्षकांनी आत्महत्या करणे, शिक्षकांना हृदयविकाराचा झटका येणे, अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान राज्यातील अनेक शिक्षकेतर बांधवांनी अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून देण्याचा व आत्मदहनाचा प्रयत्न केलेला असणे, अशा अनेक संकटांसमोर आर्थिक संकटाला शिक्षकांना सामोरं जावं लागत आहे. कर्जबाजारी झाले आहेत. सध्या हे अनुदान मिळण्यासाठी आम्ही सर्व आमदार प्रयत्न करतोय, परंतु निधीची तरतूद होत नाही. कालच्याच पुरवणी मागण्यांमध्ये कोणत्याच प्रकारची तरतूद न झाल्याने आझाद मैदानावरती अनेक शिक्षक शिक्षकेतर बांधवांचं आंदोलन सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन 14 ऑक्टोबरच्या शासन आदेशाप्रमाणे राज्यातील शिक्षक शिक्षकेतर शाळांना तात्काळ अनुदान जाहीर करावे अशी या औचित्याच्या माध्यमातून मी आपणास विनंती करीत आहे.